आदरणीय सांगळे सर, डॉक्टर आदरणीय अ, प्राध्यापक डॉक्टर संदीपजी सांगळे सर अ, यांचा या ठिकाणी अ, संत चोखामेळे आसन व सहावे वर्धापन दिनानिमित्त दुसरे संत चोखामेळा साहित्य संमेलन पैठण या ठिकाणी संमेलन अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला व सत्कार करते आदरणीय Ram Sarvagod, आदरणीय
कुलकर्णी, महेश कुलकर्णी, दत्तोबा दत्तोबा प्रमोद कुलकर्णी, दत्तोबा.
आदरणीय कुलकर्णीजी, आदरणीय
दत्तोपासक.
दत्तोबासक सर, आदरणीय
राम कवी जगदीप वंशी.
राम कवी जगदीश बसू वंशू आणि आदरणीय ॲडव्होकेट खरात साहेब व आदरणीय प्रमोद कुलकर्णी साहेब हे या ठिकाणी अं, पूर्णपणे त्यांचा सत्कार केला, त्यांना शुभेच्छा दिल्या.
वंशी वंशी. सर प्रमोद कुलकर्णी सर. सांगळे सर.
आणि कॅमेरामन आदरणीय या कार्यक्रमाचे संयोजक व ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला असे आमचे आदरणीय माटे सर व निवेदक बी डी धांजे सर, सोलापूरचा जयवचे सहसंपादक.
महाराष्ट्र सर. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.